लोकसभा निवडणुकीमध्ये जसं पाहिजे तसं यश मिळवल्यानंतर लोकनेते शरद पवार आता आरक्षणावर बोलायला लागलेले आहेत. त्यांनी एक नवीन नॅरेटिव्ह सेट केलेलं आहे, ते अगदी देवेंद्र फडणवीस यांच्या भाषेमध्ये जर सांगायचं आहे तर फेक नॅरेटिव्ह आहे की खरं नॅरेटिव्ह आहे. आणि शरद पवार हे ज्येष्ठ नेते असल्यामुळं त्यांनी पुढाकार घेतल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये शांतता प्रस्थापित होणार नाही असं दस्तूर खुद्दच छगन भुजबळ यांचं मत आहे. मग ते त्यांना भेटले, नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली. शरद पवार आज जे सांगत आहेत, मीडियाला सांगत आहेत, वेगवेगळ्या मुलाखतीमध्ये ते सांगत आहेत की सरकार आणि आंदोलकांमध्ये डायलॉग नाही जसा पाहिजे तसा. म्हणजे सरकारमधले दोन घटक म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जरांगे पाटील यांच्या संपर्कात असतात आणि दुसरीकडे दुसरे जे नेते आहेत ते ओबीसी नेत्यांच्या संपर्कात असतात. म्हणजे सरकार एक वाक्यतेने प्रयत्न करत नाही, संवाद साधत नाही, त्यामुळे आता करायचं काय असा उलट प्रश्न शरद पवार विचारत आहेत. आणि त्यांनी अगदी या विद्यमान वस्तुस्थितीचा एक राजकीय म्हणा किंवा एक परिपक्व नेते म्हणून म्हणा, एक त्यांनी धागा पकडलेला आहे तो असा की आता मनोज जरांगे पाटील यांच्या बोलण्यातून मराठा आरक्षणाबरोबरच लिंगायत, धनगर आणि मुस्लिम यांना देखील आरक्षण दिलं पाहिजे हे अधिक महत्वाचं आहे, याकडे ते लक्ष वळवत आहे. काल आपण बोलत असताना असं म्हटलेलं आहे की शरद पवारांची ती सूचना मनोज जरांगे पाटील यांनी फेटाळली. कोणती सूचना? की सरकारने दोन्ही बाजूच्या आंदोलकांना बोलवावं, एकत्र बसवावं, चर्चा करावी आणि निर्णय घ्यावा, त्याला आमचा पाठिंबा असेल. तर आपण नेमकी तीच चर्चा करणार आहोत की या शरद पवारांच्या प्रस्तावाला आता तुम्ही छगन भुजबळ वगैरे यांनी सगळ्यांनी जी विनंती केल्याप्रमाणे त्यांनी पुढाकार घेतलेला आहे, मग त्याप्रमाणे तुम्ही काय करणार? आणि विशेषतः भारतीय जनता पार्टी जी अधिक होरपळून निघालेली ती पार्टी या संबंधाने काय करते या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती आहे की आपण हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण या ठिकाणी चर्चा करत असतो, एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनात. बघा की आता प्रवीण दरेकर असो, प्रसाद लाड असो, देवेंद्र फडणवीस असो, चंद्रकांत पाटील असो, गिरीश महाजन असो, हे सगळे जे भाजपचे नेते आहेत ते आता आक्रमकतेच्या बाजूचे झालेले आहेत. म्हणजे आता ते आक्रमक झालेले आहेत. कशामुळे की आता प्रत्येक जे आव्हान आहे जरांगेंच्या निमित्ताने पुढे येणारं ते आपण टोलवायचं. आपण एकदम छाती ठोकपणे सांगायचं आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये कसं आरक्षण दिलेलं आहे, उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये ते सर्वोच्च न्यायालयामध्ये कसं अडकलं होतं आणि शरद पवार नेमकं काय करतात, त्यांनी 4 वेळाला ते मुख्यमंत्री होते, त्यांनी कसं दिलेलं नाही. आणि आज त्यांना आम्ही सांगतोय की तुम्ही कुणबी म्हणून ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देणार आहात का वगैरे असं. आता बघा, आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांना विचारणा करण्यासाठी काही मराठा आंदोलक तिथं पोहोचले, त्यांनी विचारणा केली, त्यांना उद्धव ठाकरे भेटले नाहीत हा भाग वेगळा, परंतु शरद पवार यांनी काल छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा आंदोलक ते ज्यांना भेटायला गेले होते त्यांच्याशी ते बसले, उठले, बराच वेळ अर्धा तास त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली. अर्थातच ते जे भेटायला आलेले होते मराठा आंदोलक त्यांचं काही फार समाधान झालेलं नाही, कारण की शरद पवार यांनी गोलमाल गोलमाल अशी उत्तरं दिले आणि नेमकं काही सांगितलं नाही असं त्यांनी आरोप केलेला आहे. म्हणजे आता बघा की मग आता हे जे मराठा आंदोलक विरोधकांना जे आता घेराव टाकणार आहेत किंवा त्यांच्या दारासमोर जाऊन बसणार आहेत, त्यांना अडवणार आहेत, तर हे कुणाचे आहेत, यांचे बोलवते धनी कोण आहेत? म्हणजे आता पुन्हा भारतीय जनता पार्टी आहे का, देवेंद्र फडणवीस आहेत का, कोण आहे त्याचे? म्हणजे बघा की हे maharashtraचं दुर्दैव आहे मोठं. एक पुरोगामी maharashtra, प्रगतशील maharashtra, फुले शाहू आंबेडकरांचा maharashtra, अगदी दीनदयाल उपाध्याय यांचा maharashtra, सगळ्यांचाच maharashtra, डावे उजवे सगळे विचारवंत आदर्श महापुरुषांचा हा maharashtra, ज्यांनी सामाजिक सुधारणेचा धडा हा अवघ्या राष्ट्राला शिकवलेला एकेकाळ. सामाजिक सुधारणेची चळवळ ही maharashtraतून सुरू झालेली आहे. आणि मग ही चळवळ जर कुणाला आजच्या नेत्याला समजली असेल तर ती शरद पवारांना समजलेली आहे असं बरेच जणांचं मत आहे आणि ते बऱ्याच अंशी खरं देखील आहे. परंतु राजकारण करत असताना आपल्याला त्या परिस्थितीचा कसा फायदा घेता येईल ते व्यवस्थितपणे ते घेतात आणि म्हणूनच त्यांना अंगाला तेल लावलेला पैलवान असं म्हटलं जातं. आणि मग हेच जे नडतं शरद पवारांचे जे गुण आणि म्हणजे सद्गुण आणि दुर्गुण जे आहेत ते सर्वांसमोर आहेत. त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे कोणाला थांगपत्ता लागत नाही. आता लोकसभा निवडणूक होईपर्यंत ते एका शब्दाने मराठा आरक्षण वगैरे या संबंधी बोलले नाहीत. त्यांनी जो राग देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध व्यक्त केला जात होता मराठा समाजाकडून, जरांगे यांच्याकडून, तो तसाच व्यक्त होऊ दिला. अगदी जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांना आई म्हणून शिव्या देणं काय, एकेरी उल्लेख करणं काय, हे सगळे प्रकार झाले. त्यानंतर जो लाठीमार गोळीबार जो झाला होता त्याच्याबद्दल बिनशर्त माफी देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री म्हणून मागावी लागली. मग देवेंद्र फडणवीस यांचं पुढे चुकले कुठं?
आज जे शरद पवार म्हणतात आहे की तुम्ही म्हणजे सरकार संवादच साधत नाही, म्हणजे तो संवाद एकत्र साधत नाही असं त्यांना म्हणायचं. देवेंद्र फडणवीस एकीकडे म्हणतात, त्यावेळेला असं म्हणायचे की ओबीसी आमच्या डीएनए मध्ये आहे, आम्ही धक्का लावू देणार नाही त्यांच्या आरक्षणाला. दुसरीकडे जरांगे पाटील यांच्या संबंधी काय निर्णय घ्यायचा ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बघत आहेत. म्हणजे अशी सरळ सरळ काय केलं ते की तुम्ही त्यांना सांभाळा, आम्ही यांना सांभाळतो अशी वाटणी. आणि मग ते समोर दिसत होतं. मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे प्रोटोकॉल सोडून आंतरवाली सराटीमध्ये येऊन गेले. त्याच दरम्यान गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर यायला पाहिजे होतं, सुसंवाद साधायला पाहिजे होता. त्यांनी मंत्रालयामध्ये बसून जी बिनशर्त माफी मागितली, त्यांनी आंतरवाली सराटीमध्ये येऊन सगळ्यांना समजावून सांगायला पाहिजे होतं की जे काही घडलं ते दुर्दैवी घटना होती वगैरे वगैरे, त्यांनी समजावता आलं असतं. परंतु वर्षभराच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस एकदाही मराठा आंदोलकांशी बोलले नाहीत, त्यांना भेटले नाहीत आणि त्याचा जो काही परिणाम लोकसभेमध्ये व्हायचा आणि शरद पवार यांच्यासारख्या राजकारण्यांना किंवा इतर विरोधकांना जो काही राजकीय फायदा करून घ्यायचा होता तो त्यांनी घेतलेला आहे. आज शरद पवार असं म्हणत आहेत की बीड आणि जालना या दोन जिल्ह्यांमध्ये जी काही विदारक परिस्थिती आहे, भीषण परिस्थिती आहे, जातीवाद माजलेला आहे, म्हणजे अमुक समाजाचं हॉटेल असेल तर दुसऱ्या समाजाने तिथं चहा प्यायला जायचं नाही, इतक्या पद्धतीने हे इतकंच विष पेरणी झालेली आहे आणि ती सोडवायची कशी, तर त्याच्यासाठी संवाद घडवला पाहिजे, लोकांना भेटलं पाहिजे, लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि यासाठी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे. आता ज्या वेळेला विधिमंडळाचं अधिवेशन चालू होतं त्यावेळेला जी सर्वपक्षीय बैठक ठेवण्यात आली होती त्या बैठकीला विरोधकांनी ऐन वेळेला बहिष्कार टाकून दिला. म्हणजे शरद पवार यांनी ऐन वेळेला फोन करून सांगितले की त्या बैठकीला जायची गरज नाही. का गरज नाही? कारण विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे, सरकारला जे काय म्हणायचं आहे सगळ्या पक्षांना विश्वासात घ्यायचंय ते विधिमंडळाच्या पटलावर त्यांनी घ्यावं आणि सत्ताधारी म्हणून तुम्हाला निर्णय घ्यायचा अधिकार आहे, तो घेत असताना तुम्हाला जर विरोधकांची चर्चा करायची असेल तर सभागृहासारखं इतर दुसरं कुठलं ठिकाण नाही असं ते सांगण्यात आलं विरोधकांच्या वतीने. परंतु ते अर्थातच भारतीय जनता पार्टी आणि इतर नेत्यांना ते काही पटलं नाही आणि विरोधक कसा पळ काढतात आहे, आपल्या ह्या जबाबदारी कशी झटकत आहेत आणि त्यांचं खरं रूप कसं समोर आलेलं आहे असं वगैरे ते सगळं झालेलं आहे. म्हणजे आता काय पक्ष कोणताही असो, नेता कोणताही असो, त्याला त्या आरक्षणाच्या मुद्द्याला काय करायचं आहे, पुढे पुढे न्यायचं आहे आणि हेच तर सत्य आहे. म्हणजे पूर्वी म्हणजे ह्या आरक्षणाचं आंदोलन होण्यापूर्वी म्हणा किंवा त्याच्याही आधी अनेक वर्षानुवर्ष कोणत्या जातीचं प्राबल्य या मतदारसंघामध्ये आहे ते लक्षात घेऊन तो उमेदवारी दिली जायची. आता तर उघडपणे म्हणजे जसं मनोज जरांगे पाटील म्हणतात की आता पाडण्यासाठी गरजवंत मराठ्यांची सत्ता आली पाहिजे आणि त्या दृष्टीने ते पावलं टाकतात आहे, त्या दृष्टीने ते दम देतात आहे आणि आता पाडण्याची ते भाषा करतात आहे. त्यामुळं या सगळ्या त्यांच्या त्या अर्थाच्या दमबाजीचा त्यांना काय उपयोग होणार आहे, गरजवंत मराठ्यांचे प्रश्न हे कोणत्या अर्थाने सोडवण्यामध्ये ते यशस्वी होणार आहेत हे आता येणारा काळ सांगणार आहे. कारण राजकारण म्हणजे काही ही म्हणजे इतकं सोपं नाही, ते एकदम जुगारासारखं राजकारण असतं. आणि मग म्हणजे ओल्याबरोबर जसं ते सुकही जळतं किंवा हे सगळ्या ज्या गोष्टी होत असतात ते सगळे अवगुण देखील त्या राजकारणामध्ये येतात. आता भारतीय जनता पार्टी असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, कुठलाही त्यांचा क्रायटेरिया काय असतो की जो निवडून येऊ शकतो त्याला उमेदवार आहे. मग तो गुंड आहे का, कामुक आहे का, भ्रष्ट आहे का, याचा काही विचार करायचा नाही. तर ते इलेक्टिव्ह मेरिट असं समजलं जातं. मग ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील हे उभे करतील, मग त्यांच्याकडे इलेक्टिव्ह मेरिट कोणतं आहे? त्यांच्याकडे एकच इलेक्टिव्ह मेरिट आहे की पोटामधली आग, म्हणजे जी डोक्यामध्ये आता गेलेली आहे, क्रांती व्हायला निघालेली आहे, पाठीला पोट चिकटलेलं आहे, जीवन मरणाचे प्रश्न आहेत आणि ते बेकारीचे आर्थिक जे प्रश्न आहेत ते लक्षात घेता पुढे आपल्या लेकरा बाळांना आरक्षण मिळालं तर त्यांना फायदा होईल या दृष्टीने सगळं आहे. म्हणजे आर्थिक प्रश्न हे वेगळे आहेत, आरक्षणामुळे ते सुटतील असा दावा केला जाऊ शकत नाही. परंतु मूळ जे आहे याचं, या मागणीची तीव्रता आहे ती त्याच्यामुळेच निर्माण झालेली आहे. मग मनोज जरांगे पाटील हे जात्यंध आहेत, जातीयवादी आहेत असं त्यांच्यावर जे बोललं जायला लागलं, मग त्यांनी जी की आपली व्यापक भूमिका जी आहे ती मोठी करून सांगितली. ती कशी व्यापक भूमिका की ते ज्या वेळेला मुंबईला निघाले, मग मुस्लिमांनी नगरला त्यांचं सगळं सोय केली, राहण्याची खाण्याची ही केली. आणि आता तर ते सगळीकडं सांगतात ते त्यांना मुस्लिम समाजाकडून मोठा पाठिंबा मिळतोय की मुस्लिमांना आरक्षण दिलं पाहिजे. आता भारतीय जनता पार्टीची भूमिका काय आहे की धर्माच्या आधारावर आरक्षण देता येणार नाही. आता भला अजित पवारांना तसं वाटत असेल की द्यावं म्हणून ते मागणीला ते पाठिंबा देतात, परंतु अंतर्गत वेगवेगळे विषय आहेत त्याच्यामध्ये. मग ही जी गुंतागुंत आहे म्हणजे सरकारला आता एकदम पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने घेरण्याचा विचार शरद पवारांनी केलेला आहे. आणि त्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, मनोज जरांगे पाटील यांची जी विशाल भूमिका आहे इतर समाज घटकांचा देखील विचार करणे नाही, त्याला पाठिंबा देण्याचं धोरण स्वीकारलेलं आहे. आणि असं जरी असलं, आता मनोज जरांगे पाटील हे दुसरीकडे काय करतात आहे की सरकारने आता सरकारला दिलेली मुदत संपलेली आहे, आता तो विषय येणार नाही, म्हणजे चर्चा करण्याची जी वेळ होती आता ती संपलेली आहे, कारण की सरकारकडून तसं झालेलं आहे. म्हणजे ज्या वेळेला नवी मुंबईमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तो कच्चा मसुदा हातात ठेवला, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं जोरदार स्वागत केलं. वास्तविक त्यांनी त्या व्यासपीठावर यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी पाठवलं ते संकटमोचक गिरीश महाजन यांना. मग हे सगळं असं जे आहे तर ते सगळे समज गैरसमज वाढत गेलेले आहेत. म्हणजे करून देखील त्याचं पुण्य पदरात पाडून घेण्याची वेळ ही भारतीय जनता पार्टीवर आली नाही आणि आली नाही याचा अर्थ ते त्यांना ते ते त्याला स्वतःच ते नेतृत्व जबाबदार आहे असं म्हणण्यापलीकडे दुसरं काही अर्थ निघत नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.